रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ येथील डिकेटीई संस्थेने कंपाऊंडचे काम तात्काळ बंद करावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील गायरान जमिनीमध्ये डिकेटीई संस्थेने सुरू केलेलं वॉल कंपाऊंडचं काम तात्काळ बंद करावे या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आमरण उपोषणास आज दिनांक 13 फेब्रुवारीपासून सुरुवात करण्यात आली.
सदरमधील डीकेटीई संस्थेला भाडेतत्वावर दिलेल्या सार्वजनिक क्रीडांगणासाठी असलेल्या जागेवर संस्थेच्या वतीनं बंदिस्त संरक्षक भिंत बांधण्यात येत आहे. ते बांधकाम तात्काळ बंद करावे. डीकेटीई संस्थेने क्रीडांगणासाठी घेतलेली जागा ग्रामपंचायतीच्या ताब्यात द्यावी. तहसीलदार यांनी आदेश केलेली सन्मती विद्यालयाची जागा शासनाने ताब्यात घ्यावी. तारदाळच्या गायरान जागेची सरकारी मोजणी करून बेकायदेशीर जागेवर अतिक्रमण केलेली जागा शासनाने ताब्यात घ्यावी. या प्रमुख मागण्या उपोषणकर्त्यांच्या आहेत. सदर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी भेट दिली. यावेळी ते म्हणाले, प्रकाश आवाडे यांनी माझे ते माझे तुझे पण माझं ही भूमिका कुठेतरी थांबवून सामोपचाराने चर्चा करून हा प्रश्न सोडवावा असं मत व्यक्त केलं. सदर उपोषणाला संजय तेलनाडे फाउंडेशनचा पाठिंबा त्यांनी यावेळी जाहीर केला.
तारदाळ गावामध्ये जे प्रहार संघ जनशक्ती पक्षामार्फत विकासभाऊ गायकवाड व दादासू सुतार आज हे जे उपोषणाला बसलेले आहेत, ते उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे बीपेड संस्थेला, जे आवाडे साहेबांची जी बीपेड संस्था आहे त्या संस्थेला तारदाळ गावची जी गायरांची जमीन होती 110 एकर, त्यामध्ये 10 एकर जमीन त्यांना शासकीय नियमानुसार कायमस्वरूपी दिलेली होती व राहिलेली 10 एकर जमीन त्यांना 30 वर्षासाठी त्यांना आरक्षण म्हणून दिलेले होते. ती 2030 साली त्यांनी ती जमीन परत गावाला द्यायची या अटीवर दिलेलं होतं. पण त्या अटीवर त्यांना दिलेलं असताना ते 10 एकर जमीन क्रीडांगणासाठी दिलेली असताना त्या जागेमध्ये त्यांनी बंदिस्त असं बांधकामाला सुरुवात केलेली आहे आणि कोणत्याही पद्धतीची कल्पना ग्रामस्थांना व पंचायतमध्ये न देता त्यांनी बांधकामाला सुरुवात केल्यानंतर सामोपचार पद्धतीने ज्यावेळेला गावची लोक त्यांना सांगण्यासाठी गेले की चुकीच्या पद्धतीने नाही जे करताय कुठं थांबलं पाहिजे, पण त्यावेळेला चुकीच्या पद्धतीने त्यांनी संभाषण करून आणि पोलीस खात्याचा वापर करून ते गावाला वेठीस धरायचं काम त्यांनी जे केलेलं आहे ते पूर्णपणे त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पण इथून पुढच्या काळात देखील त्यांनी जे बांधकाम थांबवून जर त्यांना जर 2030 सालापर्यंत ही जमीन दिलेली असेल तर त्यांनी सामोपचाराने येऊन बसून 30 सालापर्यंत बाबा मला ही जागा आम्ही दिलाय तर बंदिस्त करून मी 30 साली बंदिस्तासहित तुम्हाला देतो म्हणून त्यांनी स्वतः पत्रव्यवहार करून जर गोडी गुलाबी जर विषय मांडला असता तर 100% कुठं ती सामोपचाराने विषय शांततेत मिटला असता. पण कोणत्याही पद्धतीची तशी कल्पना न देता माझं ते माझं व तुझं पण माझं म्हणणार ही जी त्यांची भूमिका आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि या गोष्टीसाठी ही जमीन जी तारदाळ गावची आहे ती त्यांच्या ताब्यातच राहिले पाहिजे, यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशन व आम्ही पूर्ण गावभाग परिसर आम्ही पूर्णपणे त्यांच्या तारदाळ गावच्या सर्व लोकांच्यासाठी आम्ही पूर्ण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे, एवढं मी सांगतो.
यावेळी विकास गायकवाड, सुनील शिंदे, दादासो सुतार, प्रमोद परीट, रणजित पवार, चंद्रकांत तांबवे, सचिन पवार, रमेश नर्मदे, सुरेश लंगरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.